एक मुलगा आपल्या पिल्लूला घेऊन शहराच्या बाहेर असलेल्या जंगलामध्ये जातो. नेमलेल्या झाडाखाली, ज्या झाडाचं नाव असतं LO 1501, या झाडाखाली तिला झोपवतो आणि झोपवल्याच्या नंतर तो तिच्या वर येतो आणि बोलतो, पिल्लू फक्त 2 मिनिटं त्रास होईल आणि नंतर सुखच सुख असेल. आता हे वाक्य ऐकल्याच्या नंतर बऱ्याच लोकांच्या डोक्यांमध्ये विचित्र आकृत्या निर्माण झाल्या असतील, कारण की आजकालची मेंटॅलिटीच ती आहे. पण तुम्ही ज्या आकृत्या आपल्या डोक्यांमध्ये सजवताय त्याच्या खूप विपरीत या जागेवर घडलेलं आहे. तर या जागेवर काय घडलंय, नेमकं कसं घडलंय हे आपण आपल्या या व्हिडिओच्या स्टोरी माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, स्टोरी सुरू होते कळंबोली या इलाक्यामधून. या इलाक्यामध्ये एक मुलगा आणि एक मुलगी असते. या दोघांचीही घरं एकमेकाच्या शेजारी असतात. मुलाचं नाव असतं वैभव आणि मुलीचं नाव असतं वैष्णवी. हे दोघेही जण यंग असतात. मुलगी 19 वर्षाची असते आणि मुलगा 20 किंवा 21 वर्षाचा असतो. आता यंग मुलं एकमेकाच्या शेजारी राहतात असं म्हटल्याच्या नंतर दोघांमध्ये काही होणार नाही हे तर शक्यच नाही. त्यामुळे या दोघांमध्ये प्रेम जागी झालं आणि प्रेम इतकं घट्ट झालं या दोघांचं, इतकं घट्ट झालं की जसं राजा हिरचं असतं ना त्या टाईपचं, जशी लैला मजनू असते ना त्या टाईपचं, जिएंगे तो साथ में और मरेंगे तो साथ में. आता असं म्हणल्याच्या नंतर जगातली कुठलीही ताकद आडवी आली तरी त्या आडव्या आलेल्या ताकदीला आडवं करून हे एकमेकांसोबत भेटण्यासाठी तयारच असतात. तर 4 वर्ष यांचं प्रेम प्रकरण इझिली चालतं, पण 4 वर्षाच्या नंतर या दोघांच्याही घरी कळतं की आमचं कार्टन ही आमची कार्टी काहीतरी काळं काळं करतायत. मग हे कळाल्याच्या नंतर त्या दोघांच्याही घरच्यांनी दोघांवरही बांधा लावला की तू त्याला बोलायचं नाहीस, तू तिला बोलायचं नाहीस. असं झाल्याच्या नंतर या दोघांनी आपल्या आपल्या घरी सांगितलं की आम्ही एकमेकांशिवाय नाही राहू शकत. आमच्या मनामध्ये लैला मजनूचं जे प्रेम होतं ना त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं जास्त असलेलं प्रेम आमच्या मनामध्ये आहे. तर प्लीज आमच्या दोघांच्या मधात तुम्ही येऊ नका. आम्हाला दोघांना आमचा संसार थाटायचा आहे, आम्हाला दोघांना लग्न करायचे. असं म्हणल्याच्या नंतर दोघांच्याही घरच्यांनी धो धो धुतले दोघांना. धुतल्याच्या नंतर दोघेही जण ऐकणार कुठं होते. हे म्हणल्याच्या नंतर नाही म्हणल्याच्या नंतर दोघांनी आपल्या आपल्या घरी सांगितलं की तुम्ही जर आमचं लग्न करून नाही दिलं तर आम्ही जीव देणार. असं म्हणल्याच्या नंतर या दोघांचं मधात थोडंसं बोलणं कमी झालं आणि म्हणजे थोडासा गॅप पडला घरच्यांमुळं, विरोधांमुळं, थोडंसं मोबाईल वगैरे हिसकावून वगैरे घेतल्यामुळं. बरेच दिवस मधात जातात. मधात गेल्याच्या नंतर तो मुलगा आणि ती मुलगी ठरवते की आता आपल्याला तर असं आपल्या घरचे भेटू देणार नाहीत, मग आपण एक काम करूयात, आपण हा जन्म सोडूयात आणि समोरच्या जन्मामध्ये जाऊन एकमेकांना भेटूयात. आता ही प्लॅनिंग त्या मुलीची नव्हती, ही प्लॅनिंग होती त्या मुलाची. कारण की त्या मुलाच्या मोबाईलमध्ये एक व्हॉइस नोट सापडला की पिल्लू, या जन्मामध्ये तर आपल्या एकमेकांना भेटणं संभव नाही, आपण एक काम करूयात, आपण दोघेही हा जन्म सोडूयात आणि समोरच्या जन्मामध्ये जाऊन आपण एकमेकांना भेटूयात. जन्म सोडताना दुसरं काही नाही, फक्त 2 मिनटं त्रास होईल, आणि बाकी काही नाही, नंतर तर आपण आपल्याजवळ सुखच सुख असेल. असं म्हणल्याच्या नंतर तो मुलगा एक प्लॅन करतो. जवळ असलेल्या जंगलामध्ये एक झाड नेमतो. त्या झाडापाशी कित्येक वेळा तो मुलगा जाऊन येतो, म्हणजे लोकेशन बघतो, कोणी येतं, किती वेळ येतं, किती वेळ नाही येत, कसं बरंच काही लोकेशन बघतो की तिथं ते काम करता आलं पाहिजे. त्या झाडाचं नाव असतं LO1 501 असं त्या जंगलामध्ये त्या झाडाचं नाव असतं. आणि ते झाडाचं नाव देखील त्या मोबाईलमध्ये सापडलं जातं त्या मुलाच्या व्हॉट्सअप चॅटमध्ये. तर ती मुलगी याला भेटण्यासाठी त्या झाडाजवळ गेली आणि हा मुलगा देखील त्या झाडाजवळ गेला, म्हणजे दोघं सोबतच गेले. हे दोघं सोबत जाताना एका तिसऱ्या माणसानं बघितलं होतं, पण जेव्हा वापस येण्याची बारी येते त्यावेळेस फक्त हा एकलाच मुलगा येतो. कारण की हा मुलगा त्या मुलीला घेऊन त्या झाडाखाली जातो आणि झाडाखाली जाऊन तिच्या वर येऊन तिला म्हणतो की पिल्लू, फक्त 2 मिनटं, फक्त 2 मिनटं तुला त्रास होईल आणि तिसऱ्या मिनिटाला तुला सुखच सुख भेटेल आणि मी तुझ्या मागच येतो, फक्त आणि फक्त 2 मिनटं. हाच एक रस्ता आहे जे आपल्याला एकमेकांसोबत कनेक्शन असं करता येईल आणि राहता येईल. आणि असं बोलून तो मुलगा त्या मुलीचा गळा दाबतो आणि तिचा जीव घेतो. जीव घेतल्याच्या नंतर मुलगा तिथून एकला खाली येतो. खाली आल्याच्या नंतर 1-2 दिवस मधात गॅप पडतो. गॅप पडल्याच्या नंतर मुलाला काय होतं की काय माहीत, मुलगा जाऊन रेल्वे स्टेशन खाली, म्हणजे रेल्वे स्टेशन खाली म्हणतोय, मुलगा रेल्वे स्टेशनवर जातो आणि रेल्वे खाली येऊन आपला पण जीव देतो. हे दोघंही जण इथं संपतात. संपल्याच्या नंतर त्या मुंबईमधले पोलीस पडताळणी करते की बाबा ती मुलीचं शरीर कुठं आहे किंवा मुलगी कुठं फरार आहे, कारण की तिच्या आईवडिलांनी रिपोर्ट दिलेला असतो की आमची मुलगी गायब आहे आणि तो रिपोर्ट पण असा दिलेला असतो की यानंच गायब केला असेल. आणि त्याच्यानंतर तर तो मुलगाही मरतो. आता तो मेल्याच्यानंतर मुलगी सापडेल कशी? मग असं करता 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 त्यावेळेस जेव्हा त्या मुलाचा मोबाईल या लोकांनी म्हणजे या पोलिसांनी चेक केला, त्या मोबाईलमध्ये जेव्हा व्हॉट्सअप चॅटमध्ये एक व्हॉइस नोट आणि तो झाडाचा पत्ता होता. पोलीस सगळी फोर्स घेऊन तिथं गेली त्या पडताळणी करण्यासाठी त्या झाडाखाली. तिथं गेल्याच्या नंतर बघते तर काय, खरंच त्या मुलीचं जे शव असतं, ते मृतदेह असतं, ते तिथं पडलेलं असतं, थोड्या जखमी अवस्थेमध्ये मेलेलं मुर्दा. ते तिथून वापस आणतात आणि बस, स्टोरी इथं संपते. बट या स्टोरीमध्ये 2-4 आर्टिकल मी बघितले, न्यूज आर्टिकल. त्या आर्टिकलमध्ये असं केलेलं असतं की जो मुलगा असतो त्या मुलाला 2-3 दिवस ती मुलगी न बोलल्यामुळे तो मुलगा तिला तिथं लाडीगोडी नेऊन मारून टाकतो. आणि दुसरा आर्टिकल असं आहे की घरचे न मानल्यामुळं दोघंही जण तिथं जाऊन म्हणजे दोघांनीही आपला आपला जीव दिला. पहिले त्या मुलीला मारला आणि नंतर हा मुलगा मेला. बट याच्यामध्ये मला एक कळत नाही, समजा दोघांच्या घरचे मान्य नाहीत तर कुठंतरी पळून जायचं, ठीक आहे, पळून नाही जमलं, दोघांना जीव द्यायचा आहे तर दोघं जणांनी सोबत जीव द्यायचा. पहिले मुलीला मारला आणि 2 दिवसाच्या नंतर मुलाने आत्महत्या केली, हे थोडं मला विचित्र प्रकरण दिसतंय. आता माझ्या मनाने काय झालं असेल, मुलगी आणि मुलगा या दोघांच्या घरचे जेव्हा विरोधात आले, विरोधात आल्याच्या नंतर मुलीने आपल्या घरच्यांसोबत कॉम्प्रोमाइज केलं की हां ठीक आहे, तुम्ही म्हणसाल तिथं मी लग्न करेल. पण मुलाला हे पटत नव्हतं, त्यामुळं मुलगा तिला असं फोर्स करत असेल की प्लीज प्लीज तू ये आपण भेटू, ठीक आहे, तुला लग्न करायचं तर तू कर, पण एकदा माझ्यासोबत येऊन भेट, कदाचित म्हणजे एकदा मला तुझ्यासोबत प्रेम करू दे. आणि नंतर तो मुलगाही म्हणाल आणि ती मुलगी म्हणली असेल की बाबा नको प्रेम प्रेम कशाला, उगा काही त्रास ब्रीस झाला तर. आणि त्यावरून मुलगा म्हणला असेल काय नाही पिल्लू, फक्त 2 मिनिट त्रास होईल, त्याच्यानंतर काय नाही सुखच. जसं की नॉर्मल छपरी मुलगा नॉर्मल मुलीला म्हणतो आणि तिचा गैरफायदा उचलतो, त्या टाईपचा झाला असेल तर. पण तसं जर झालं असलं तर मग याने जीव का दिला? आता जीव याने यामुळेही दिला असेल, पहिले तिचा जीव घेतला रागारागामध्ये, आणि रागारागामध्ये जीव घेतल्याच्या नंतर हा पुन्हा टेन्शनमध्ये आला, आता पोलीस येणार, आपल्याला पकडणार, आपल्याला जेल होणार, आपलं नाव खराब होणार, त्यामुळं आपणही जीव द्यावा. का थोडं गलत काढतोय मी? नाही, अंदाज तर थोडा असाच निघतोय ना, कारण की अलग अलग आर्टिकलमध्ये अलग अलग आहेत. काही आर्टिकलमध्ये याला न बोलल्यामुळे, याला इग्नोर केल्यामुळे यानं तिला मारलं, आणि काही आर्टिकलमध्ये घरचे न मानल्यामुळं मारलं. जाऊ द्या, हे प्रकरण असं घडलेलं आहे. नवी मुंबई, त्या इलाक्याचं नाव आहे का बळकुंडी, बळकुंडी असं काहीतरी सुरुवातीला सांगितलं मी, विसरून गेलो मी आता. तर हे असं कसं प्रेम असतं यार, एकमेकांचा जीव घेणं किंवा जीव देणं ही वाईट गोष्ट आहे, असं करू नये. ठीक आहे, तुम्ही प्रेम करा, एकमेकांवर जीवापार प्रेम करा, बट तुम्ही त्या माणसांकडे जरासं बघा की ज्या माणसांनी तुम्हाला 20-20 वर्ष स्वतःजवळ पाळलेलं आहे, त्यांच्या काहीतरी अपेक्षा असतील, पण अपेक्षा सोडून द्या, पण त्यांच्या मनाकडे थोडा तरी विचार करून बघा, त्यांच्यावर काय वाटत असेल. यांनी तर जीव दिला, यांनी तर हिला मारलं, त्याने तिचा जीव दिला, मेल्याच्या नंतर जो त्रास त्यांच्या घरच्यांना होतो ना तो त्यांना कळत नाही. बट असं काम करण्याचा जो निर्णय करतो तो प्लीज ज्या घरचा कोणी मेला आहे, वारला आहे, त्या घरी जाऊन बघा आणि त्या घरच्यांचा त्रास बघा. यांनी तर हे पाऊल उचललं आहे, बट तुमच्या जर डोक्यामध्ये असेल काही पाऊल उचलायचं तर प्लीज असलं कोणतंही पाऊल उचलू नका. तुमचं काय नाही हो, तुम्ही तांगडे वर करून जासाल बोंबला, तुम्हाला काय नाही, पण जो तुमच्या मागं राहिलेले आहे तुमच्या घरचे, त्यांना खूप मोठा त्रास होतो. चला भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. मी याच्यात म्हणणार नाही की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अजिबात नाही. हां, शेअर करा, लाईक सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल, कारण की स्टोरीज थोडी वेगळी होती.